नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये 10 किचन टिप्स पाहणार आहोत आणि या किचन टिप्स तुमच्या खूप उपयोगाला येतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि या कोणत्या 10 किचन टिप्स आहेत हे पाहूयात. 1 नंबर, डाळ लवकर शिजवण्यासाठी ती शिजवण्यापूर्वी काही तास भिजवून ठेवा, म्हणजे डाळ लवकर शिजेल. 2 नंबर, केक भांड्याला चिटकू नये म्हणून त्याला बटर लावून मैदा डस्ट करा. 3 नंबर, पालेभाज्या चिरण्यापूर्वी धुवाव्यात, त्यामुळे त्यांच्यातील पोषक तत्वे टिकून राहतात. 4 नंबर, टोमॅटोचा कच्चा वास घालवण्यासाठी भाजीमध्ये थोडी साखर टाका, त्यामुळे टोमॅटोचा वास येणार नाही. 5 नंबर, बटाटे उकळताना लवकर शिजावेत म्हणून पाण्यात थोडे मीठ टाका. 6 नंबर, फ्रीजमधील वास घालवण्यासाठी एका वाटीत बेकिंग सोडा ठेवून द्या, फ्रीजचा वास येणार नाही. 7 नंबर, शिजवलेल्या भाज्यांचा रंग टिकवण्यासाठी उकळत्या पाण्यात थोडी साखर टाका, भाज्याचा रंग कायम राहील. 8 नंबर, चपात्या मऊ राहण्यासाठी त्या कापडी रुमालात गुंडाळून ठेवा, चपात्या मऊ राहतील. लिंबाचा जर जास्त रस काढायचा असेल तर त्याला गरम पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि मगच तो पाण्यात पिळा. 10 नंबर, मिक्सर जार स्वच्छ करण्यासाठी त्यात गरम पाणी आणि थोडे लिक्विड सोप टाकून फिरवा, मिक्सरचा जार स्वच्छ होईल. धन्यवाद.